Mumbai इंडियन्सचे नवे 3 खेळाडू कोण आहेत? प्लेऑफपूर्वी मुंबई इंडियन्सने साधला मोठा डाव. तर त्यांनी 3 धडाकेबाज खेळाडूंना आपल्या संघात घेतलेले आहे. तर ते कोणते खेळाडू आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. IPL 2025 हंगाम आता अंतिम टप्प्यात आला आहे. आता सर्व संघ प्लेऑफसाठी जोरदार प्रयत्न करत आहेत. अशा महत्त्वाच्या टप्प्यावर मुंबई इंडियन्सने एक मोठा निर्णय घेत आपल्या मूळ संघात तातडीने 3 बदल केले आहेत. हा निर्णय मुंबई इंडियन्ससाठी खेळणाऱ्या 3 परदेशी खेळाडूंना IPLमधून माघारी जाण्याच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला आहे. या तिघांच्या जागी मुंबईने तितक्याच दर्जेदार आणि अनुभवी खेळाडूंना संघात घेतले आहे, जेणेकरून प्लेऑफमध्ये त्यांच्या कामगिरीवर परिणाम होणार नाही. Will Jacks, Ryan Rickelton आणि कॉर्बिन बॉश या तिघांची जागा घेण्यासाठी अनुक्रमे जॉनी बेस्टो, रिचर्ड ग्लिसन आणि चरित असलंका यांचा संघात समावेश करण्यात आला आहे. तर 3 नवे खेळाडू कोण आहेत यांच्यावर थोडी नजर टाकूयात. तर जॉनी बेस्टो. जॉनी बेस्टो हा विल जॅकच्या जागी मुंबई इंडियन्सने घेतलेला आहे. इंग्लंडचा आक्रमक फलंदाज आणि यष्टीरक्षक जॉनी बेस्टो याचा मुंबई इंडियन्सने will जॅकच्या जागी समावेश केला आहे. बेस्टोचा IPLमध्ये भरपूर अनुभव असून तो यापूर्वी सनरायझर्स हैदराबाद, पंजाब किंग्स या संघात खेळला आहे. त्याचा स्ट्राईक रेट आणि वेगवान धावा करण्याची क्षमता पाहता तो मुंबईसाठी वरदान ठरू शकतो. तो मधल्या फळीत किंवा टॉप ऑर्डरमध्ये खेळू शकतो, जे मुंबईच्या फलंदाजी विभागासाठी फायदेशीर ठरेल. नंतर रिचर्ड ग्लिसन हा इंग्लंडचा खेळाडू आहे. तो रायन रिकल्टनच्या जागी आलेला आहे. दक्षिण आफ्रिकेच्या रायन रिकल्टनच्या जागी इंग्लंडचा अनुभवी गोलंदाज रिचर्ड ग्लिसन याचा समावेश करण्यात आला आहे. ग्लिसनचा T20मधील खेळातील कामगिरी उल्लेखनीय आहे. त्याची बॉलवरची पकड, डावखुऱ्याविरुद्ध चेंडू स्विंग करण्याची क्षमता आणि डेथ ओव्हरमध्ये विकेट घेण्याची गुणवत्ता मुंबईसाठी निर्णायक ठरू शकते. त्याच्या आगमनामुळे मुंबईच्या गोलंदाजीला आघाडीला बळ मिळेल. नंतर तिसरा आहे चरित असलंका. हा श्रीलंकेचा खेळाडू आहे. तो कॉर्बिन बॉशच्या जागी आलेला आहे. श्रीलंकेचा मधल्या फळीत खेळणारा अनुभवी फलंदाज आणि सध्या श्रीलंकेचा T20 कर्णधार असलेला चरित असलंका याचा समावेश कॉर्बिन बॉशच्या जागी करण्यात आला आहे. असलंका हा टेक्निकली सक्षम फलंदाज असून संकटाच्या वेळी डाव सावरण्याची त्याची हातोटी मुंबईसाठी फायदेशीर ठरू शकते. शिवाय तो अंतशा फिरकी गोलंदाजीही टाकतो, जे संघासाठी अष्टपैलू खेळाडू निर्माण करू शकतात. तर ही 3 खेळाडू मुंबई इंडियन्सने आपल्या संघात समावेश केलेला आहे. चरित असलंका हा विल जॅकचा पर्याय ठरू शकतो. नंतर रायन रिकल्टनचा पर्याय विकेटकीपर म्हणून तो बदल आहे. तर मित्रांनो, ही बदल मुंबई इंडियन्ससाठी प्लेऑफमध्ये फायदेशीर ठरू शकतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.